Ichalkaranji Kanjarbhat वसाहतीत गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची कारवाई. 300 ग्रॅम गांजासह एक जण अटकेत. इचलकरंजी कंजारभाट वसाहतीत गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची कारवाई. 300 ग्रॅम गांजासह एक जण अटकेत. इचलकरंजी शहरातील कंजारभाट वसाहतीत गावभाग पोलिसांनी छापा टाकून सुमारे 300 ग्रॅम गांजा जप्त केला असून या प्रकरणी विलास रजपूत या इसमाला ताब्यात घेण्यात आले आहे. जप्त केलेल्या गांजाची अंदाजे किंमत सुमारे 3500 रुपये असून अधिक तपास सुरू आहे. गांजाची विक्री इचलकरंजी शहरात वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर गावभाग पोलिसांना कंजारभाट वसाहतीतील एका घरात गांजा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर छापा टाकला. छाप्यात 300 ग्रॅम गांजा सापडला असून आरोपीच्या घराची संपूर्ण झडती घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर करण्यात आली आहे. कंजारभाट परिसरात बेकायदेशीर गांजा व दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. त्यामुळे या भागात गांजाचा साठा असलेल्या आणखी काही ठिकाणांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांनी अशा कारवाया केवळ एका ठिकाणी न थांबवता व्यापक स्वरूपात कराव्यात, अशी मागणी करण्यात येत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.